घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. तर वॉर्ड नंबर 8 मध्ये जो आहे तो एक शहर विकास आघाडीला इथं विजयी उमेदवार झाले आहेत लुकेश कांबळे. लुकेशजी, काय सांगाल, काय प्रतिक्रिया तुमची?
काय प्रतिक्रिया तुमची? काय प्रतिक्रिया?
हा विजय धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा. ह्या वॉर्डमध्ये जास्त पैसे वाटून पण लोक पैशाच्या जीवावर राहिली नाही. हा माणुसकीचा विजय झाला आहे.
किती मतं तुम्हाला पडली?
मला 368 मतं पडली आहेत आणि समोरच्या उमेदवाराला 324 मतं पडली.
मताधिक्य किती राहील आहे तुम्हाला?
44चं मताधिक्य राहील.
आणि संदेश पारकर यांना त्या प्रभागामध्ये मताधिक्य किती मिळालं?
22.
आपल्यासोबत ॲडव्होकेट सुदीप कांबळे आहेत. सुदीपजी, काय प्रतिक्रिया? लुकेश कांबळे हे विजय तुम्ही खऱ्या अर्थाने किंगमेकर आहात 8 नंबर वॉर्डची, काय प्रतिक्रिया?
याच्यात सुद्धा, ह्या सगळ्या पैशाच्या माऱ्यामध्ये सुद्धा ह्या टिकून राहणं साधी गोष्ट नव्हती. हा प्रभागातले लोक स्वाभिमानी आहेत याने सिद्ध झालेले आहे निकालाने आणि हा सर्व जनतेचा, तिथल्या स्वाभिमानी जनतेचा विजय आहे.
बघितलं तर प्रभाग 8मध्ये विजय मिळवण्यासाठी भाजपने खूप मोठी रणनीती आखलेली होती. संपूर्ण जिल्ह्याभरातून तिथं प्रचारासाठी यंत्रणा राबवण्यात आली होती आणि मात्र तरीसुद्धा आपण विजय मिळवला आहे.
आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर आम्ही काम करत असतो आणि संविधान वाचवण्यासाठीची लढाई याच्यामध्ये आम्ही उतरलेलो होतो. यामध्ये कणकवली विकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी ताकदीने आमच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत आणि त्यामुळेच आम्ही हा विजय आम्हाला शक्य झालेला आहे. आणि तिथल्या लोकांना आम्ही जरी गरीब लोक असले तरी मी त्यांना या विजयाचं खरं श्रेय त्यांना देईन.
तर 8 नंबरमध्ये अपेक्षेप्रमाणे विजय मिळाला आहे जो शहर विकास आघाडीला आणि संपूर्ण बघितलं तर हा विजय धनशक्ती विरूद्ध जनशक्ती अशा प्रकारची असते प्रतिक्रिया ॲडव्होकेट सुदीप कांबळे यांनी दिलेली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.